गुन्हेगारी जगताचा अचूक वेध घेणारी डायरी म्हणजेच क्राईम डायरी.
नमस्कार, मी सायली. क्राईम डायरी न्यूज चॅनलमध्ये आपले स्वागत आहे. पाहूयात अशाच ताज्या बातम्या.
खुनाच्या गुन्ह्यातील साक्ष मागे घेण्यासाठी मारहाण करून चारचाकी वाहनावर दगडफेक करत नुकसान केल्याप्रकरणी शिवाजीनगर पोलिसांनी तिघा जणांच्या विरोधात गुन्हा दाखल केला आहे. उदय नानासो पारडे, अमर नानासो पारडे आणि रणजित विजय पारडे, तिघेही राहणार जयभीम झोपडपट्टी, इचलकरंजी अशी त्यांची नावे आहेत. याबाबत फिर्याद शिवाजी भागवत गरड, वयवर्ष 27, राहणार तारदाळ यांनी दिली. याबाबत पोलिसांमधून मिळालेली माहिती अशी की तारदाळ येथील शिवाजी गरड हा पत्नीसह जात असताना तिघा संशयितांनी त्याला अडवत शिवीगाळ केली. खुनाच्या गुन्ह्यात साक्ष मागे घेण्यासाठी धमकी देत मारहाण करून दोघांनाही जखमी केले. तसेच गरड यांच्या चारचाकी वाहनावर दगडफेक करत नुकसान केल्याचे फिर्यादीत नमूद केले आहे. या प्रकरणाचा अधिक तपास पोलीस उपनिरीक्षक नाथा गळवे करीत आहेत.
ताज्या बातम्या पाहण्यासाठी क्राईम डायरी न्यूज चॅनलला सबस्क्राईब करा, शेअर करा आणि कमेंट करा. धन्यवाद.